नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आयुष रिपोर्टरमध्ये. मित्रांनो, आपल्या मलकापूर नांदुरा विधानसभेचा आमदार कोण होणार तेच जाणून घेण्यासाठी आज मी आलो आहे नांदुरा तालुक्यामध्ये. तर नांदुरा तालुक्यामध्ये कोणाची हवाबाजी आहे, राजूभाऊ एकडे की चैनसुख संचेती? चला जाणून घेऊया. तर काका, तुम्हाला कोण वाटते की आपल्या मलकापूर नांदुरा विधानसभेचा आमदार कोण होणार?
माहित बा, आता टायमावर माहीत पडेल ना, टायमावर माहीत पडेल काय.
टायमावर काय माहित पडेल?
हे नाही सांगू शकत मी आता, काहीच नाही सांगू शकत.
तुमचं मत कोणाला देसान तुम्ही?
फुलाला देईन बा.
राजूभाऊ एकडे.
राजूभाऊ एकडे का बरं?
त्याने चांगले कामं केले, आमचे शिवभाऊ आहात आणि चांगले हे काही केले त्यांनी पाच वर्षात.
चैनसुख संचेती.
राजूभाऊ.
राजूभाऊ का बरं?
राजूभाऊची हवा आहे जरा, राजूभाऊच येते.
चेनूभाऊ का नको?
चेनू भाऊनं विकास नाही केला आणि बरेच कामं नाही झाले, म्हणून त्याच्या प्रकारे मला असं वाटतं राजूभाऊचे चान्सेस जास्त आहे, राजूभाऊच येते.
का तुम्हाला कोण वाटते की नांदुरा मलकापूर विधानसभा यंदाचा आमदार कोण होणार?
राजूभाऊ एकडे.
राजूभाऊ एकडे का बरं?
विकास.
काय विकास केला?
रस्ते बांधले, बांध रस्ते केले, सर्व या गोष्टी त्यांना तेच पाहिजे आम्हाला.
काही लोक म्हणतात चेनू भाऊना पंचवीस वर्षात खूप काम केलं नांदुरा विधानसभेमध्ये.
ते काही घेणं नाही आम्हाला, पण आम्हाला राजूभाऊ पाहिजे म्हणजे पाहिजे.